Hello friends.
Hello friends, आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आमचं नवीन घर.
Hello friends. Hello friends.
म्हणजेच पुण्यातलं घर, जे की सध्या रेंटचं आहे. आम्ही काही स्वतःच अजून घेतलेलं नाहीये.
आणि तुम्हाला तर माहित होतं, मानसी, मयूर भाऊजी आणि आहो, स्वीटू हे सगळेजण पंधरा दिवसापासून अगोदरच आले होते. मी, उत्कर्ष इथे नव्हतो. तर ह्या दोघांनी फ्लॅट म्हणजे ह्या तिघांनी मिळून फ्लॅट वगैरे शोधला, बघितला. पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये का फ्लॅट आहे हा, म्हणजे कलरिंग वगैरे नव्हती झाली. पण आता ह्या म्हणजे फ्लॅटला कलर वगैरे दिला तर खूप भारी झाला तो फ्लॅट आणि एकदम फ्रेश वाटतोय. असं वाटतंय का नवीन घरामध्ये चालू आहे.
आणि काही छोटे छोटे काम होते ते सुद्धा झाले आहेत. आणि पसारा लावण्यात तर यांचे खूप हाल झालेत. म्हणजे नाशिकचा पसारा भरण्यात आई आणि ताई ह्या दोघीच तिथे होत्या, मी काय नव्हते. मला जायचं होतं पण पप्पा म्हटले की नको येऊ, स्वीटू लहान आहे, ऊन पण खूप होतं, गर्दी खूप होती, कारण की मे असल्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात, त्यामुळे खूप गर्दी होती गाड्यांना.
कारण की स्वीटू पण लहान होती आणि ऊन तर किती भयानक होतं ह्यावेळेस. सगळेजण म्हणायचे का किती गरम होतंय, किती गरम होतंय इथे खूप.
हो, मग ताईचे आणि आईचे खूप जास्त हाल झालेत, कारण की आई म्हणजे ताई पहिले लोणीला होत्या, त्यानंतर नाशिकला गेल्या ताई आणि आई आदल्या दिवशी गेल्या त्या. त्यानंतर दिवसभर पसारा भ- भरला आणि त्यांच्या फ्रेंडसुद्धा भेटल्या, मलाच कोणी भेटलं नाही फक्त. कारण
आणि फ्रेंड्सला पण आम्ही खूप मिस करतो, कारण की इतक्या क्लोज फ्रेंड झाल्या होत्या त्या खूप.
हो, हा सानूची मम्मी, माधुरी ताई, पंकूची मम्मी, खूप म्हणजे असं अं, खूप साऱ्या फ्रेंड झाल्या होत्या आमच्या, त्यामुळे.
बाजूच्या मावशी आणि इतक्या जीवाला जीव लावणार होत्या खूप. आता तुम्हाला तर माहिती सिटीमध्ये जास्त कोणी कोणाला बोलत नाही. शेवटी पुणे म्हटल्यानंतर तर जास्त रिस्क असते. नाशिक कसं वाटत नव्हतं काही, असं माहेर घरसारखंच वाटायचं आपल्याला.
खरी गोष्ट आहे. त्यानंतर मग ताईंनी त्यांनी पसारा भरला आणि मग मोठा आयशर केला होता, कारण की आमचं सामानच एवढं होतं की बसणार पण नव्हतं छोट्या गाड्यांमध्ये. सोफा, त्यानंतर माझी कपाट, ताईचं कपाट, दोन बेड, खूप सारा पसारा होता. त्यामुळे पप्पांना आयशरच करावी लागली. पप्पाने लोणी म्हणजे पप्पा आणि ते दुसऱ्या दिवशी आले. मग पप्पा आणि त्यांचे दोन मित्र आले होते, ते घेऊन मग ते आयशरमध्ये आले. नाशिकला पसारा भरला आणि त्यानंतर अकरा वाजता निघाले. इथं पोहोचले पाचला पोहोचले.
हो, पाच वाजले होते आम्हाला,
हम्म. मग त्यानंतर पसारा ते खाली केला आम्ही. मग आम्ही तिघं आलो, हे कंपनीत होते, त्यानं म्हणजे हे ऑफिसला गेलेले होते, तर मग मी पण त्यांच्या ऑफिस जवळ गेले. मग आम्ही तिघं आलो, तोपर्यंत ताईने त्यांनी सगळा पसारावरती आणून ठेवला होता.
कारण की पूर्ण गोण्यामध्येच पॅक केलं होतं. आणि खरंच घर खाली करायचं म्हटल्यानंतर खूप हाल होतात, हे तुम्हाला सुद्धा अनुभव असेल, कारण की खूप हाल होतात.
हो.
आणि आमच्या दोघींचा संसार म्हटल्यानंतर खूप जास्त. मानसीचं तर बऱ्यापैकी आणलेलं नाही भांडे वगैरे, तरी पण आईने हळूहळू डब्बे दे, हे दे, असं करू करू खूप जास्त साचला होता.
हो. हां.
आणि आम्हाला असं माहित नव्हतं, कारण की आम्ही घर सुद्धा घेतलं होतं तिथे.
हो.
असं थोडंच वाटलं का आम्ही लगेच जाऊ.
हां.
माईला वाटायचं का स्वतःचं घर होणारच आहे, थोडासा पसारा आणून ठेवला तर अजून काय होतं, स्वतःच्या घरात शिफ्ट व्हायचं.
हां, आणि उतू सुटूचा तर खेळ तर विचारू नका, तीन चार गोण्या खेळ होता, तर दोन गोण्या देऊन पण टाकल्या आईसोबत. आणि म्हणजे थोडासा ठेवला. आता कशी स्कूल पण चालू होईल आणि दोघं पण स्कूलला जातील, खेळायला जास्त वेळ भेटणार नाही, खाली जातील खेळतील तेवढंच, त्यामुळे पसारा पण नाहीये.
तर चला मग तुम्हाला आमचं घर दाखवतो. पण हे आमचं घर नाही बरं का, म्हणजे रेंटने घेतलेले आमचं आहे, पण आम्ही तिथे भाड्याने राहतो.
तर हा आहे सगळ्यात अगोदर हॉल. बघा किती मोठा हॉल आहे आणि एकदम प्रशस्त आहे.
खूप छान.
ताई, तुम्हाला काय वाटतं टीव्ही बद्दल? टीव्ही इकडे असला असता तर किती छान वाटलं असतं.
हा, टीव्ही जर इकडे असला असता ना, कारण की इकडे सोफा ठेवलेला आहे तर बघायला सुद्धा खूप छान वाटलं असतं, कारण की इकडनं बघावं लागतं ना टीव्ही आणि इकडनं थोडी जागा आहे, इकडनं असा मोठा रुंद स्पेस असल्यामुळे
आणि आम्हाला सगळ्यांना जास्त म्हणजे एकत्र जेवण्याची सवय, त्यामुळे आम्हाला कम्फर्टेबल नाही वाटत टीव्ही बघण्यासाठी, कारण की इथे बसायला लागतं, लगेच समोर टीव्ही आहे. टीव्ही लांबून बघितला तर जास्त छान दिसतो. त्यामुळे हा.
त्यामुळे आम्ही इथे दोन खुर्च्या ठेवल्या आणि इकडल्या साईडनं सोफा ठेवला.
त्यानंतर बघा इकडे बाल्कनी आहे.
इकडे बाल्कनी आहे आणि इकडे कपडे वाळू टाकण्यासाठी ठेवले
तुम्हाला पण माहिती आहे पुण्यामध्ये किती जास्त पाऊस आहे, त्यामुळे आज खूप जास्त कपडे धुतले त्यांच्या ऑफिसचे शर्ट वगैरे, आणि आता मुलांचे पण कपडे खूप पडतील.
आणि इकडे पडदे वगैरे लावायचे राहिले, कारण की आम्ही आत्ता शिफ्टिंग केली. आत्ता तरी पण तुम्हाला थोडा पसारा वगैरे दिसेल घरामध्ये, कारण की व्यवस्थित लावलेला नाहीये, कारण की खूप जास्त काम पडलं होतं आवरायला, तर बऱ्यापैकी आम्ही नीट व्यवस्थित केलंय.
हो,
आता इथे मस्तपैकी पडदा लावायचा, इथे पण लावायचं खिडकीला ह्या.
दोन ठिकाणी राहिलेले पडदे लावायचे.
हा, इथे दाराला वगैरे लावला. आता ही आहे किचन,
कसं किचन समोरच आहे आता, नवीन म्हणजे फॅशन झाली आहे, समोर समोर किचन
त्यामुळे मग हे पडदा असला ना टेन्शन नाही, मग आपण किचन मध्ये कोणी पाहुणे जरी आले तरी काही टेन्शन नाही राहणार.
पण लावू शकतो. बघा हे आहे आमचं किचन.
हे आहे किचन. हे रॅक आहे स्टीलची आणि ही तर आमची चप्पलची रॅक होती, पण आम्ही हिला धुतलं व्यवस्थित सगळं छान केलं, कारण की नाशिकला कसं होतं ती दगडी रॅक असल्यामुळे व्यवस्थित भांडे बसायचे, तर त्यामुळे मग याच्यामध्ये इडली पात्र, कुकर, मोठे पातेले ठेवून दिले.
हो, डबे ते बसायचे. हे खूप छोटं वाटतं किचन.
हा, हे छोटं आहे, नाशिकचं थोडं मोठं होतं,
हा, आणि तुम्ही कमेंट पण केली होती की देवावर पसारा नाही, म्हणजे नव्हता, ओझं नसावं, तर ह्यावेळेस तर काहीच नाही देवावर ओझं, खूप मोकळी आणि निवांत देव बसले देवघरात.
म्हणजे ओझं नसावं. हम्म. तरी आम्ही लाकडी देवघर घेणारच आहे. तर हे इथे देव मांडले आणि वरती मस्त काही नाही, एकदम आम्हाला सुद्धा खूप छान वाटतं, कारण की तुम्ही सांगा जागा नसल्यानंतर कुठेतरी देवाला पाहिजेच ना, बेडरूम मध्ये योग्य नाही वाटत देवाला ठेवणं पण.
हो, नाही वाटत. आणि हॉलमध्ये मुलं असतात, खेळतात, हॉलमध्ये पण नाही ठेवू शकत.
स्वीटू तर आमची काय जाती देवाजवळ घेती कुंकू, स्वतः लावती देवाला वाहती, त्यामुळे असं वाटतं का एका साईडलाच बरं आहे देव.
आणि खाली पण इतका पसारा आहे, आमची बिलकुल इच्छा नाही असं ठेवण्याची, पण पर्याय नाही सध्या.
हा, इथे किचन ट्रॉलीज वगैरे काही नाहीये ना त्यामुळे.
तर हॉल आहे त्याच्यानंतर आहे.
आणि इथे सुद्धा एक खिडकी पाहिजे होतं मानसी, कारण की गॅसचा आपण स्वयंपाक वगैरे भाजी करतो तर फोडणी वगैरे उठती, त्यामुळे नाही का पूर्ण भिंती फोडणी बाहेरच जाती.
हा, तिकडं असलं असतं तर बेस्ट झालं असतं किचन.
इथे कसं भिंती पण खराब होतात.
आणि वरती लॉफ्ट सुद्धा नाही, इतकं पसारा बसायचा नाशिकला असताना, टप जर्मालचे डब्बे ते खूप सारा पसारा बसायचा, पण इथं काहीच पसारा बसला नाही आमचा.
हो. नाही, इथे फ्रीज ठेवलं बघा, हे आमचं फ्रीज आहे, इथे फ्रीज ठेवलंय.
हो,
तरी आम्ही बऱ्यापैकी खूप आवरून झाले आमचं, म्हणजे लावून झालं डब्बे वगैरे घासून. आणि ही ड्राय बाल्कनी, इथे कपडे वगैरे आपण धुवू शकतो. आता इथं आम्ही हे कांद्याचे हे ठेवलं,
खूप पसारा आहे, बघून घ्या तुम्ही आमचा पसारा यावेळेस.
ट्रे ठेवला कांद्याचा, ते भांडे टोपलं वगैरे, कपडे धुण्यासाठी आहे ते छान जागा. मग इथेच धुतो आम्ही कपडे.
पण आम्हाला जास्त वाटतं दुसरीकडे पाहिजे होती. हा, कारण की इतके ओले पाय
हा, किचनच्या बाजूलाच झालं ना, आपटता वगैरे येत नाही, हळूहळू धुवावं लागतात कपडे.
आणि म्हणजे सगळे ओले पाय इकडे घेऊन येतात. पोरं आले का नळ चालू करून देतात हात.
हो, इथे खाली नळ त्यांचा हात पुरतो ना, त्यामुळे.
तर हे आहे आमचं छोटंसं किचन. आता असंच म्हणजे भेटणार आहे, कारण की लोकसंख्या जास्त झाली आहे आणि घरं कमी झाली आहेत, त्याच्यामुळे बिल्डर लोक पण थोडे छोटे छोटेच बांधतात घरं.
म्हणजे आपल्याला असं वाटतं किचन पाहिजे मोठं, पण जाऊ द्या, हे हॉल पण आहे बऱ्यापैकी मोठा. मेन हॉलमध्ये कसं पाहुणे वगैरे येतात.
पण आता कसं लोक कमीच भांडे ठेवतात, तर आपण पण सवय लावून कमी ठेवायची.
तरी आम्ही दोघींचे भांडे कॉटमध्ये पूर्ण बसले बऱ्यापैकी खूप.
पूर्ण कॉट भरलेले आहे आमचे दोघींचे पण.
आणि आईने तर खूप मदत केली जास्त, खूप म्हणजे खूप.
हा
यावेळेस माणसाची जास्त मज्जा झाली.
हो, पसाऱ्याला हातच लावता आला नाही यावेळेस मला काही.
फक्त घास वगैरे लागली, पण जेव्हा आम्ही नाशिकला भरत होतो त्यावेळेस आमच्या दोघींचे खूप हाल झाले, माझे आणि आईचे.
मी म्हणत होते पण पप्पा म्हणे नको जाऊ, नको येऊ, नको येऊ.
कारण की स्वीटू लहान आहे ना, मग एवढा प्रवास करणार, ह्या दोघांना सुट्ट्या नव्हत्या. हे लगेच जॉईनिंग झाली, त्यामुळे ऑफिसला त्यांना कंटिन्यू जावंच लागलं. उत्कच्या पप्पाला होत्या सुट्ट्या, पण यांचा असा प्रॉब्लेम झाला का आम्हाला फ्लॅटच भेटत नव्हता, शोधण्यामध्येच त्यांचा दिवस निघून गेले.
हो हा, पूर्ण दिवस निघून गेले.
नाहीतर तुम्हाला तर इतका बघायला भेटला असला आम्ही आयशरमध्ये कसं आलो, खूप मजा आली. पण तसं पण बसणं वेगळे. मी पण आयशरमध्ये बसले होते, मस्त पाठीमागे सोफा टाकला, मग खूप भारी वाटतं.
पहिल्यांदा बसले असं. त्यानंतर आता बेडरूम राहिल्या, चला बेडरूम.
हे आहे बाथरूम.
इकडे हा <laughs> बघा तू कसं सांगतो.
काय दादा, बाथरूम आहे,
बाथरूम.
हम्म.
इथे बेसिंग आहे, ते चालेल.
इथं टॉयलेट बाथरूम अटॅच आहे आणि ही मानसीची बेडरूम.
हा हा.
अजून पसारा लावलेला नाहीये.
हा, मानसीचं पण राहिला, फक्त किचन मेन मेन आवरून झालंय.
हा, पडदे ते इतकं भारी वाटतं ना, खूप छान वाटतं.
आणि हे ड्रेसिंग टेबल. हो, कारण की नाशिकला नाही का होते पडते, पण लावायला नाही का काही नव्हतंच, जागाच नव्हती.
आणि त्यातल्या लावायला जागाच नव्हती. हा,
इथे म्हणजे छान आहे केलेली मग.
आणि त्यातल्या त्यात अकरावे फ्लो अकराव्या फ्लोअरला आहे, ते तर अजूनच बेस्ट आहे, कारण की खालचं दृश्य इतकं छान दिसतं ना बघायला.
हा, म्हणजे खूप भारी वाटतं.
तुम्ही व्हिडिओत पण पाहिलं असेल की म्हणजे जे आम्ही खालून वगैरे बघायचो, आम्हाला असं वाटतं अरे वा किती भारी सोसायटीमध्ये राहतोय आपण.
म्हणजे रोहस पण छान असतात, पण आपल्याला पुण्यामध्ये भेटणं इम्पॉसिबल आहे, तर हे बेस्ट आहे.
हा नाही, हा
आणि फ्लॅट कसा प्रशस्त मोठा आहे. आणि आमच्या त्या नाशिकला कसं झालं, दोन बेडरूम युजच नव्हत्या होत, वरती आम्ही जातच नव्हतो, खालीच असायचो कायम.
नाही, इथे कसं जास्त पाहुणे आले का मग इकडं पण बसू शकतात, हॉलमध्ये पण ऍडजस्ट होतात, किचनमध्ये तर कोणी येतच नाही.
हो,
तर हॉल आणि बेडरूम म्हणजे यूज होतात, तिथं तसं यूज नव्हतं होत बेडरूमचा, फक्त दिवसभर आम्ही दोघे गेलो तर गेलो, नाही तर सगळेजण खालीच असायचो. आता सगळेजण
सगळं यूज होते आणि जागा पण अशी मोकळी मोकळी राहते.
नाही. चला आता मम्माच्या रूममध्ये
तर चला आता माझी बेडरूम दाखवूया. ही आहे माझी बेडरूम.
हो बघा काय,
ही माणसी आता.
हा, ही आपली बेडरूम आहे.
हा बघा ही ताईची बेडरूम आहे. आणि पडदे पण आम्ही म्हणजे असे घेतले, छान वाटतायत कलर वगैरे.
हा,
आणि इकडे कपाट लावलंय. ताईचं थोडं आवरून झालंय, माझं थोडा पसारा पडलाय. हे मला बिलकुल आवरून येत नाही, उतू मस्त खेळतो.
स्वीटू खूप त्रास देतील त्यामुळे
तरी पण आता हे व्यवस्थित लावायचं, एकदा टिपायचं ठेवायचं.
हे पण राहिलं लावायचं.
हा,
आणि मेन म्हणजे महत्वाचं माझी शिलाई मशीन, ज्यावरती मी ब्लाऊज शिवते. आता खूप झाली, खूप खूप दिवस झाले हा, त्यामुळे काही शिवले नाही, पण आता सगळं सेटल झालं ना लावून वगैरे.
खूप दिवस सुट्ट्या झाल्या. आमचे दोन तीन ब्लाऊज बाकी आहे बरं का.
हो हो.
स्वीटूला पण शिवायचं. आम्ही खूप काही काय म्हणजे ठरवलंय की हे करायचं ते करायचं, कारण की आता टाइम पण भरपूर आहे, दोघं पण स्कूलला जाणार, त्यामुळे टाइमच टाइम आहे. आणि बघा इथून
इकडून बघा किती भारी बिल्डिंग दिसतात, मस्त, खूप छान वाटतं. मी तर कायम झोपेतून उठले काय खालीच बघते दुपारच्या वेळेस वगैरे, खूप छान वाटतं.
छान वाटतं बघायला. आणि बॅक साईडने डोंगर आहे, त्यामुळे अजूनच जास्त छान वाटतं.
हो,
काल म्हणजे काल जेव्हा पाऊस आला ना तेव्हा पूर्ण काहीच दिसत नव्हतं, एक बिल्डिंग सुद्धा दिसत नव्हते, धुकं धुकं झालं ते.
म्हणजे पूर्ण धुकं धुकं व्हाईट व्हाईट दिसायचं, खूप भारी वाटत होतं.
हा, खूप छान वाटतं.
आणि इकडे सुद्धा टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, दोन टॉयलेट बाथरूम आहे, एक मास्टर बेडरूम साठी आणि कॉमन.
आणि एक कॉमन. तर असं आहे आमचं घर. कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.